नमस्कार मंडळी, वात्सल्य या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आज आपण विठुरायाचा सुंदर आणि सुमधुर असा अभंग ऐकणार आहोत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लोकांना शेअर करा व चॅनलवर नवीन असाल, आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर शेजारील बेल आयकॉन प्रेस करा व येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळवा व भजनाचा आनंद घ्या. धन्यवाद. आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? झुलविते माया बघ कशी ही तुला, वाम मार्गाला नेते सहज तुला. झुलविते माया बघ कशी ही तुला, वाम मार्गाला नेते सहज तुला. सत्याची कास आता धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? सत्याची कास आता धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? संसारी किती रे करशी धडपड, परमार्थासाठी मिळे ना थोडीशी सवड. संसारी किती रे करशी धडपड, परमार्थासाठी मिळे ना थोडीशी सवड. जीवासाठी थोडा वेळ काढशील का, संतांच्या संगतीत बसशील का? जीवासाठी थोडा वेळ काढशील का, संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी मानवा तू हो रे जागा, नाही तर पुढे आहे तुला रे दगा. आता तरी मानवा तू हो रे जागा, नाही तर पुढे आहे तुला रे दगा. सत्यवचनाला आता जागशील का? सत्यवचनाला आता जागशील का? संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? संतांच्या संगतीत बसशील का? पंढरीनाथ भगवान की जय. धन्यवाद.